MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला तालुक्यातील गणेशोत्सव मंडळांनी सर्व नियमांचं काटेकोरपणे अंमलबजावणी करून सांगोला पोलीस स्टेशनमध्ये परवानगी व नाव नोंदणी करावी. सध्या पावसाळी वातावरण असल्यानं गणेश मंडळच्या स्थापनेपासून विसर्जनापर्यंत सर्व जबाबदारी गणेशोत्सव मंडळांनी घ्यावी. गणेश मंडळांनी कोणत्या प्रकारचा विघातक मजकूर प्रसिद्ध करू नये. नावनोंदणी झालेल्या गणेश मंडळाकडून विधायक, सामाजिक, पर्यावरण विषयक, सांस्कृतिक हरितवारी, जलतारा, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात यावेत. पोलीस स्टेशनच्या वतीनं गणेशोत्सव मंडळाच्या उपक्रमावर आधारित स्पर्धा घेऊन त्यांना बक्षीस वितरण केलं जाणार आहे. कोणत्याही परिस्थितीत डीजेला परवानगी देण्यात येणार नाही याची गणेश मंडळांनी नोंद घ्यावी. आवाजाचं व नियमांचं बंधन पाळलं पाहिजे. कोणत्याही प्रकारचे नियमबाह्य वर्तन केल्यास कारवाई केली जाईल. पोलीस पाटलांनी गाव पातळीवरती दक्षता घ्यावी. पाच सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण येत असल्यानं गणेश उत्सव व ईद ए मिलाद सण शांततेत पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. सांगोला तालुक्यासाठी गणेश मंडळांना एकूण चोवीस बक्षिसं वितरित केली जाणार आहेत, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी सांगोला इथं दिली. सांगोला पोलीस ठाण्याच्या वतीनं गणेशोत्सव दोन हजार पंचवीस साठी पदाधिकारी व शांतता समितीची बैठक पंचायत समिती बचत भवन सांगोला इथं सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी संपन्न झाली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे व मान्यवरांनी गणेशोत्सवासंदर्भात मार्गदर्शन केले. या बैठकीसाठी विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी गट विकास अधिकारी उमेशचंद्र कुलकर्णी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अशोक मुलगीर, हाजी शब्बीरभाई खतीब, डॉक्टर मानस कमलापूरकर, बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे, पत्रकार रवींद्र कांबळे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद भाऊ केदार यांनी आपल्या मनोगतात सांगितले. गणेश मंडळांनी शांततेत गणेशोत्सव साजरा करावा. सामाजिक पर्यावरण विषयक उपक्रम राबवले जावेत. कोणत्याही परिस्थितीत डीजे वापरू नये. पारंपरिक वाद्याला प्राधान्य द्यावे. गणेशोत्सव काळात वारंवार विद्युत पुरवठा खंडित करू नये. शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजवावेत. गणेशोत्सव काळात वृक्षारोपण करून त्यांचं संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करावा. गणेशोत्सवाच्या अनुषंगानं आयोजित केलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन मोरे, तालुक्यातील पोलीस पाटील, गणेशोत्सव मंडळचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर नागरिक व गणेशोत्सव मंडळचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जनता यामध्ये जे कम्युनिकेशन पाहिजे ते.
ह्या चार महिन्यात कमी झालेलं आढळ आढळून येत आहे. याबद्दल.
त्यासाठीच आपण ही शांतता कमिटीची बैठक ठेवली होती. आता यापुढे पण आपले काही जे काही सण उत्सव होतील, नवरात्र येणार आहे, परत आपण दर महिन्याला आता ते दर महिन्याला शांतता कमिटीची आणि दर तीन महिन्याला नागरिकांशी संवाद असा आपण एक प्रयत्न करून बघूया. शांतता कमिटी हे जसे जसे सण उत्सव येतात त्यावेळेस फक्त ठराविक लोकच न बोलवता आपण त्या सर्व समाजातील घटक त्यात कसे हजर राहतील हा आपण प्रयत्न करूया, जेणेकरून आपला सुसंवाद राहील. तुम्ही आहेतच ना संवाद करायला.
साहेब, आज अ, गणेशोत्सव शांतता कमिटीची बैठक झाली, काय सूचना देण्यात आली सर्व मंडळांना?
आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने आज सांगोला तालुक्यामध्ये शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला सर्व मंडळाचे पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित ना नागरिक, सर्व शासकीय अधिकारी आणि अंमलदार हे उपस्थित होते. त्याच्यात गणेश मंडळांना ज्या सूचना देण्यात आल्या त्याच्यात त्यांनी मंडप कसा टाकावा, मंडप टाकत असताना रस्त्याची एक तृतीयांश बाजू त्यांनी वापरावी, दोन तृतीयांश बाजू ही वाहतुकीसाठी मोकळी ठेवा ठेवावी. सर्व प्रकारच्या ज्या परवानग्या आहेत त्या सर्व प्रकारच्या परवानग्या घेण्यात त्यांच्याकडून घेण्यात याव्या. त्यांनी स्वतः मूर्तीच्या सुरक्षिततेकरिता एक चोवीस तास रक्षक नेम नेमावा या प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे जो आपला ध्वनी प्रदूषण कायदा आहे त्या ध्वनी प्रदूषण कायद्याने ज्या डेसिबलच्या मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्या डेसिबलच्या मर्यादेच्या अनुषंगानेच योग्य तो त्यांच्याकडून साऊंडचा वापर होण्यात व्हावा या प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे त्यांनी सामाजिक उपक्रम हे त्यांच्याकडून घेण्यात यावे, ज्यात रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, हरित वारी हा आपला जो उपक्रम चालू आहे त्यात त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असे सुद्धा त्यांना सांगण्यात आले. यावर्षी आपण सांगोला पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गणराया अवॉर्ड्स चालू केलेले आहेत. आपल्याकडे जे सात चौकी आणि बीट आहेत त्या सर्व बीटमधून आपण तीन पुरस्कार देणार आहोत. त्याचप्रमाणे सांगोला शहरातून सुद्धा आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पुरस्कार देणार आहोत.
साहेब, नोंदणीकृत मंडळ किती आहे आपल्या श- शहर आणि ग्रामीण?
अ, साहेब
अजून अजून मंडळांची नोंदणी चालू आहे. सध्या जी माहिती आहे त्यानुसार मला वाटतं एकोणतीस मंडळांनी आतापर्यंत नोंदणी केलेली आहे, पण अजूनही ती प्रोसेस चालू आहे. टोटल दोनशे सत्तर मंडळांनी आतापर्यंत ॲप्लिकेशन केलेले आहे.
साहेब सर्वांच्या आवडती विषय म्हणजे गण गणपती उत्सवामध्ये डी जे असतो, त्या संदर्भात तुमचं काय आव्हान असेल?
मी सर्वांना या आपल्या आपल्या मार्फत एक आवाहन करू इच्छितो की डीजेचे दुष्परिणाम हे खूप मोठ्या प्रमाणावर समाजात दिसून येतात. त्यामुळे अशा प्रकारची जी साऊंड सिस्टीम लावली जाते आणि ज्या भिंतीच्या भिंती तयार केल्या जातात तर ह्या कृपया आपण तयार करू नये. जे आपल्याला ध्वनी प्रदूषण कायद्याने जे लिमिट्स दिलेले आहेत त्या लिमिटच्या अंतर्गतच आपल्याला जो जी काही आपली साऊंड सिस्टीम आहे ती आपण वाजवावी आणि पारंपरिक वाद्य याला आपण प्रिफरन्स द्यावा आणि पारंपरिक वाद्य मोठ्या प्रमाणात आपण वापरावे.
साऊंड सिस्टीम वाल्याबरोबर तुमची काय बैठक झाली का?
अजून आपली बैठक झालेली नाही, पण आपली बैठक आपण बोलवलेली आहे. आज पण आपण ते बोलवलेले होते, आता मला ती कल्पना नाही, ती बैठकीला होते किंवा आजच्या बैठकीला होते दोन्ही
पोलीस
ह्याच्यात कसं आहे की दहा वाजेपर्यंत हा आपला रेग्युलर वेळ असतो, परंतु विसर्जनाच्या काही दिवशी महाराष्ट्र शासनाकडून आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून वेळेमध्ये सूट दिलेली जाते. ती सूट जशी येईल त्याप्रमाणे ती आपल्याला सांगण्यात येईल.
सा साहेब, पोलीस प्रशासनाकडून शहर आणि ग्रामीणमध्ये गणेशोत्सवासाठी काय आहे, म्हणजे काय आहे, कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने राखली जाते?
किती पोलीस आणि किती अधिकारी, एक्स्ट्रा पोलीस अधिकारी?
हे बघा, आपल्या आपल्याकडे जे मागील गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे दाखल असणाऱ्या सर्व आरोपींवर आपण कडक प्रतिबंधात्मक कारवाई करतो.
कायदा सुव्यवस्था.
त्याचप्रमाणे आपण दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या आरोपींची एक यादी तयार केलेली आहे. त्या सर्व आरोपींवर आपण प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे. त्यांच्यावर आपण बी एन एस एसचा जो नवीन कायदा आहे त्याप्रमाणे एकशे सव्वीस, एकशे एकोणतीसची कारवाई करणार आहे. तसेच काही आपण ठराविक लोक आयडेंटिफाय केलेले आहेत की ज्यांनी आपल्याला यापूर्वी कधी त्रास दिलेला असेल तर त्या लोकांना आपण पूर्ण गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या काळामध्ये त्यांना आपण तालुक्याच्या बाहेर टाकणार आहोत. त्यांच्यावर आपण कारवाई करून त्यांना तालुक्याच्या बाहेर त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई करणार आहोत.
साहेब,
आज आजपर्यंत जी प्रतिबंधक कारवाई केलेली आहे त्या प्रतिबंधक कारवाईवर कोणतंही म्हणजे ठोस निर्णय घेतला जात नाही, ते माणसं इथं फिरतात, पण त्याच्यावर काही कारवाई केली जात नाही. याबद्दल
नाही नाही असं नाही होणार. आपण यावेळेस आपण
आणि त्याची यादी सुद्धा दिली जात नाही.
यावेळेस आपण ती यादी पण पब्लिश करू की ज्यांच्या ज्यांना आपण एकशे चौवेचाळीस दोन जुन्या सी आर पी सी एकशे चौवेचाळीस दोन खाली ज्यांना आपण केलं होतं, तसं ज्यांना आपण बाहेर टाकणार आहे, बाहेर काढणार आहे किंवा ज्यांच्यावर जी प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे ती आपण पब्लिश करू, नावानिशी आपण ती हे करू. ठीक आहे, धन्यवाद.
गणेश मंडळांना साहेब तुम्ही काय सूचना कराल का? जे आता आपण म्हणतो की वृक्षारोपण करणार आहे आपण किंवा विविध सामाजिक उपक्रम आपण घेणार आहे, त्या संदर्भात आपण देखावे असतील किंवा मिरवणुकीच्या वेळेस सुद्धा अनेक डान्स असतील, ढोल पथकांचे विविध कार्यक्रम असतील, तर तुमच्याकडून तसं काय मार्गदर्शन त्यांना करता येईल का?
सर्व गणेश मंडळांना माझी ही विनंती आहे, आव्हान आहे की आपण जे त्याला प्रोत्साहन म्हणून आपण हे अवॉर्ड सुद्धा ठेवलेले आहे आणि ह्याच्यात आपली जी मार्किंग सिस्टीम राहणार आहे ती मार्किंग सिस्टीम अशीच राहणार आहे की ज्यांनी विधायक कामं केले, ज्यांनी रक्तदान असेल, सामाजिक उप उपक्रम असतील, वृक्षारोपण असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम ज्यांनी घेतले त्यांना आपल्याकडून जास्तीतच म्हणजे त्यांना त्या मार्किंग सिस्टीममध्ये जास्त वेटेज दिलेला आहे. त्यामुळे सर्वांनीच असे चांगले उपक्रम घेण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून गणपती स्थापनेमागचं जे उद्दिष्ट होतं, जे ध्येय, ते ध्येय आपल्याला साध्य करते.
तशी एक यादी पण डिक्लेअर करावी आपल्याकडून.
येस.